नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे तुम्ही वाचून घ्या. तर आज मी बनवणार आहे गोबी मंचुरियन. तर आज मला बायकोने सांगितलं की तुम्ही गोबी मंचुरियनची रेसिपी बनवून दाखवा, रोज माझ्या डोक्याला ताण देता, आज तुम्ही बनवा. तर आज माझी गोबी मंचुरियन तुम्ही सहन करून घ्या. या ठिकाणी आपल्यापाशी एक गोबी आणि चाकू, आणि हा जो गोबी असा वरती जाणार, असा हा जो गोबी आहे असा वरती जाणार, मी त्याचा असा, हा जो गोबी आहे तो असा वरती जाणार, असा त्याचा मी खून करणार आहे. हे बघा, हा आहे गोबी मंचुरियन. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा गोबी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. तर चला चिरून घेऊ. जोपर्यंत बारीक होत नाही असा मुंगी एवढा, तोपर्यंत आपल्याला गोबी किसायचा आहे. तर मित्रांनो बघा, फायनल आपला गोबी एवढा बारीक करून झाला, हे बघू शकता तुम्ही. घरी खाणारे आपले दहा बारा जण लोक आहेत. जसं की आपण मेथीची भाजी एवढी मोठी पेंड घेतो, पण एवढीशीच भाजी बनते. तसंच बघा या ठिकाणी झालेला आहे कोबीचं. मी एवढा मोठा कोबी घेतला होता, पण त्याचा एवढी एवढूसा झालाय हा, तर माझ्या हॉटेलांना पोटाला पुरणार आहे. तरी पण असू द्या, सगळ्यांना एक एक जरी भेटला तरी ठीक आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. मसाला आपल्याला काय काय टाकायचा आहे इथं बघून घ्या. या ठिकाणी या ठिकाणी आहे आपल्याकडे कांदा लसूण पेस्ट. तर हे पण आपल्याला चवीनुसार आणि क्वांटिटीनुसार, म्हणजे इथं किती मटेरियल त्यानुसार टाकायचंय. बायका जर बघत असेल तर त्यांना समजत असेल की किती किती टाकायचंय. तर मी माझ्या पद्धतीने इथं टाकून घेतो. ओके, इथं आपण टाकून घेतलेला आहे एक वाटी कांदा लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट. त्यानंतर आपल्याला टाकायचं बघा या ठिकाणी सगळे मसाले आपण टाकून घेऊया. चटणी चटणी आपल्या हिशोबानुसार, पाण्यानुसार, रात्री जेवढं सण होत आहे तेवढ्यानुसार आपल्याला या ठिकाणी चटणी टाकायची. मी चटणी आणि मसाला दोन्हीचं कॉम्बिनेशन करतो. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हळद. हळद टाकली आपण या ठिकाणी बघा, ही एवढे हळद टाकले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये सोया सॉस. हा सोया सॉस बघा, मला चायनीज वरून मला <laughs> ऑफर आली होती चायनीज बनवण्यासाठी, पण मला बायकोने जाऊन दिलं नाही. नंतर टाकायची आपल्याला ग्रीन चिली सॉस, त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे रेड चिली सॉस. आता आपल्याला इकडे सगळ्यांचं मिश्रण करून घ्यायचं आहे, असं गपागप गपागप चिवडायचं ह्याला. हे बघा आता आपण इथं मिक्स करून घेऊ. काय ग बाबू, काय काय पिवळ्या गप. या ठिकाणी बघा मसाले सगळे एकत्र झालेत, एक जीव झाले. तर कसं आहे, ह्या कोबीला अंगचं पाणी असते त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. आता ही एक जीव झालेला सगळा मसाला जो आहे याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कॉर्नफ्लॉवर. माझी रेसिपी बघून बायको पळून जायला लागली. इथं आता आपण कॉर्नफ्लॉवर फोडलेला आहे. आपण आपल्या बजेटनुसार हिशोबानुसार अशी कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायची याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये मैदा टाकायचा असतंय, पण मैदा आपण काय आणला नाही, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकूया. हे पीठ दे ग पूजा, पीठ दे की तेवढी तरी मदत कर की, कर लवकर लवकर कर, तुम्हाला मी करून खायला घालतोय. आता आपण पीठ घेतलेलं आहे चाळून, आता आपण टाकूया या ठिकाणी पीठ. रजनीकांत रात्री स्वप्नात आला, मला म्हणला पांडू तू रेसिपी बनव, कशाची बनव, कोबीची बनव, एक नंबर व्हायरल होईल, पण माझी ट्रिक वापर म्हणला रजनीकांत ट्रिक. म्हणून मग मला हे असं भूत शिरलंय माझ्या अंगात. तर हे झालेलं आहे बघा या ठिकाणी आपलं मिश्रण पिठाचं. आता हे सगळं आपल्याला पीठ मळल्यागत मळून घ्यायचं. या कसं आहे, पाणी अंगचं असल्यामुळं आपल्याला याच्यामध्ये पाणी वतायची काय सुद्धा गरज नाहीये. आता आपण याचं मस्तपैकी असं पीठ तयार घेऊन पिठाचा गोळा मळल्यासारखं मळायचंय आपल्याला. या ठिकाणी बघून घेऊ शकता मित्रांनो तुम्ही, गोळा तयार करून झालेला आहे. आता आपल्याला हा गोळा तेलामध्ये, तेल कुठे ग, तेल कुठे, हा तेल तरी दे मला. आता हा आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये सोडायचं आहे. तर चला आता आपण हात धुवून घेऊ आणि नंतर तेल तापवायला ठेवू.
पूजेच्या तोंडाला आतापासूनच पाणी सुटायला लागले. पूजा म्हणायला लागली मी तुम्हाला मदत करू लागते पण माझ्यासाठी दोन चार घाणं जास्त सोडा. पूजेच्या तोंडाला आतापासून एवढं पाणी सुटतंय. इकडं सागर वाट बघतोय मगापासून की मला आता खायला भेटेल खायला भेटेल. शंभू शूटिंग करतोय का का तर त्याला खायला जास्त भेटेल म्हणून. मामा मी तुमचं शूटिंग करतो. इकडं पिवडी तर काय नंबर लावूनच बसली आहे का नाही बाबू? आला माझं पिलो. आणि चला आता आई आईला वास गेलेला असेल मला असं वाटतंय. आहे
झालं का नाही? अरे मला खायचंय की.
खायचंय का?
मग काय येतं, किती वाट झालं वाट बघती.
हा चल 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 तुला दाखवतो आता. हे तेल घे.
थांबा की घेते, किती केलंय.
या ठिकाणी आहे आपल्याकडे कढई. ओके, कढई ठेवायची आपल्याला कुठं? गॅस वरती. या ठिकाणी आपल्याला पेटवायचं आहे गॅस. ही आहे लाईट, ही आहे लाईट आहे. ती स्वतःच आता बघा ती गोळ गोळ तयार करायला लागली. या पूजा माझ्या रेसिपी मध्ये हात घाल जाऊन पिवडे काय झालं, पाय का पकडला माझा? थांब देतो तुला खायला, पाया पण नको.
अहो तुम्ही निमार्द खाली टाकून द्यायचं सगळं.
नाही नाही, हे असं घ्यायचं असं फेकायचंय मला.
आता मला
तोंडावर ते.
हा हा तू असं बघ फक्त.
ऐका ना, त्यासाठी सेफ्टी फर्स्ट, त्यामुळे एवढं हातात ठेवलेलं.
हा थांब की.
तापलंय का बघू द्या की.
तर मित्रांनो आता तेल तापलेलं आहे. तुम्ही म्हणताल गोष्ट सांगतो, गोष्ट सांगितली नाही. मी ह्यांना गोष्ट सांगणार होतो, कॅमेरा बंद करून ह्यांना सांगून टाकली गोष्ट. काय होती रे सागर? सस्याची कासवाची गोष्ट होती ना. हा, उद्या सकाळी तुम्हाला सांगतो. तर आता इकडे तेल तापलंय का नाही बघण्यासाठी आपण छोटासा याच्यामध्ये बाईट टाकलेला आहे. तर बघूया आपण तेल तापलंय का नाही. मला असं वाटतं की तेल तापलं आहे. आयो कलर येण्यासाठी ह्याला हीच नाही की कलर कलर येण्यासाठी कलर आणलाय का? आता कलर टाकून पुन्हा मिक्स करू आपण. हा अरे काय आगवणी म्हणजे संडासला बसवतोस का, बावळटच का तू?
ही टाका की.
चटणी खायला घालतो लोकांना. हा लोक फक्त बघणार, खायचं आपल्यालाच आहे. हा तीन बाथरूम आहे, काळजी करू नका.
सकाळ.
सुरू केली.
तर आता खायचा कलर इकडे पूजाने दिलाय, आपण खायचा कलर टाकू लाल, म्हणजे कसं ह्याला रंगीबिरंगी होईल हे.
अहो थांबा, मी तोडती.
मामा हे ना असं थोडं
हम्म, हम्म.
मामा
आता हे मामांनी केलंय.
येत नाही जात नाही, कशाला का तू हे करत असते? असं सोडायचं असतं, असा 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 गोळा घ्यायचा असतो आणि असं भजी सोल्याने हे असं बारीक बारीक सोडायचं असतं.
थांबा की तेवढं झाल्यावर सोडा. बस बस.
हा बरं ठीक आहे, बास म्हणले म्हणून बास केला.
नाही तर मामाने सगळं टाकलं असतं सगळा वाव.
ह्याला मित्रांनो बघा चांगलं करपू द्यायचं, पार आतनं धूर निघला पाहिजे, तेव्हा खायला करम करम लागल.
दूर दूर
नाही तुम्ही तुमच्या पद्धतीने भाजून घ्या, आतमधलं पण शिजलं पाहिजेत, नाहीतर माझ्या काय रेसिपीवर जाऊ नका, माझं काय असतं या असंच असतं या.
बर दूर कुठला?
हे मोठी मोठी ताटली घे,
ठीक आहे.
काढ.
तिला द्या.
हा हा पोचल. तर मित्रांनो झणझणीत असं मी घरगुती पद्धतीने घरच्या घरीच ही कोबी मंचुरियन केलेलं आहे, तर खूप छान लागतंय, अतिशय उत्तम झालंय बघा, कुरकुरीत लागतंय बघा. हम्म पूर्णपणे शिजलंय, भाजलंय. हा सॉस आहे आणि असंच खायला खूप छान लागतंय. इकडे बाकीचं पूजा तळून घेते. आता आपण हे बनवलेलं सगळ्यांना एक एक देऊ आणि त्यांची आपण बाईट घेऊ कसं झालं ते, आणि तुम्ही पण घरी करू शकता. काय
बस एवढंच म्हणा.
ह्याच्यात बुडवून खा, कसं झालंय खा की आधी, त्याला डागात गोळ्या हाणायला लागले खायचंय म्हणून.
चांगलं झालंय.
सागर ये,
नाही, खरंच भारी झाले.
भारी झाला सागर.
खाली नाही वाटत.
आई दर. तर आता मी या ठिकाणी आईला टेस्ट करण्यासाठी देतो आणि आपा पण या ठिकाणी बसतात, आपाला पण टेस्ट करण्यासाठी.
मला मला नाही.
का
जेवलो.
मला उपास आहे, उपास सुटायला लागला.
हा धर धर, उपास काय असतंय त्याचा, धर धर खा, कधी तरी सोडायचंय, खा. अगं वा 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 वा, खा चावून काचा काचा. कसं झालंय?
दात आहेत का तुझे?
हा भारी झालंय का? तिकडे कॅमेऱ्याला भारी म्हण.
एक नंबर.
हा नंबरच म्हणावं लागल, <laughs> पर्यायच नाही. पण खरंच चांगलं झालंय मित्रांनो. हा घ्या. हम्म. तर पिवडी मागते मगापासून धर. बघा पिवडीला आवडलंय म्हणजे मागं लागले माया. तर चला ए सागर, खाऊन दाखवत होतो मी त्यांना कसं खायचं असतं. नाही एखादा खूप गुतला नारद्या दाता दात पडला काय, त्यामुळे आधी खाऊन दाखवायचं असतं. हाय ना? झालं का? काढ पिवड्या, नक पिवडी मागती या. ए दे तुझ्या पिवड्याला दे, पिवड्याला लय आवडलं या.
पप्पांनी केलेलं आवडलं ना?
भारी झालं मित्रांनो, तुम्ही करा घरी एकदा करून बघा, ट्राय करून बघा. चला आता बस, रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी अजून मला कमेंटमध्ये सांगा की कुठली रेसिपी बनवू. पण माझी बनवण्याची पद्धत अशी असते या, झकास. आहे का नाही पूजा?
लय बाय दहा वाजता थांबावं लागतं.